नमस्कार, मी उमेश पाटील, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावोस दौरा यशस्वी. जागतिक आर्थिक परिषदेत तीन लाख त्रेपन्न हजार कोटींपेक्षा जास्त सामंजस्य करार. पीएम केअर फंड खाजगी होता तर त्याला पंतप्रधानांचं नाव का देण्यात आलं? हा फंड ज्याच्या खात्यावर जमा झाला त्याची चौकशी का केली नाही? हिंदुस्तान का सबसे भ्रष्ट मुख्यमंत्री असम का है, राहुल गांधींची टीका.
हिंदुस्तान का सबसे भ्रष्ट चीफ मिनिस्टर, सबसे करप्ट चीफ मिनिस्टर असम का चीफ मिनिस्टर है। सही बात बोली। परिवार के परिवार के सब मेंबर, चाहे बच्चे हो, वो स्वयं हो, उनकी बीवी हो, कोई ना कोई करप्शन में सबके सब लगे हुए एक साथ। और वो सोचते हैं, देखिए, वो सोचते हैं कि पैसे से पूरी असम की जनता को खरीदा जा सकता है, क्योंकि उनको पैसे से खरीदा जा सकता है, इसलिए वो सोचते हैं कि पूरी असम की जनता को पैसे के खरीदा जा सकता है। असम की जनता पैसे से नहीं खरीदी जा सकती, कोई कीमत ही नहीं है।
नियमांचे उल्लंघन केल्यामुळं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काही बँकांवर कारवाई केली आहे. आरबीआयने या सहकारी बँकांना लाखो रुपयाचा दंड ठोठावला आहे. ज्या सहकारी बँकांवर कारवाई करण्यात आली आहे त्यात N K G S B cooperative bank, Mumbai स्थित न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक, गुजरातची महसाना नागरी सहकारी बँक आणि गुजरातची पाटडी नागरिक सहकारी बँक लिमिटेड यांचा समावेश आहे. मैं अटल हूँ रवी जाधवांचे दिग्दर्शन, पंकज त्रिपाठी यांच्या अभिनयाने नटलेला चित्रपट. ही कथा अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवनाची आहे. बालपणापासून ते पंतप्रधान होण्यापर्यंतचा अटलजींचा प्रवास या चित्रपटात दाखवण्यात आला आहे.